नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक सत्य गोष्ट सांगू का? या कलियुगात कोणताच देव नाही आहे. जे करायचे ते आपल्यालाच करावं लागणार आहे. पाप पुण्य आपल्या कर्मावर अवलंबून आहेत. तुम्ही जर चांगले कर्म केले तर तुम्हाला त्याचं चांगलंच फळ भेटणार आणि वाईट कर्म करणार तर तुम्हाला त्याचं शेवट तुम्हाला वाईटच भोगावं लागणार. म्हणून चांगले कर्म करा आणि मनात सदैव चांगले विचार ठेवा, कारण जशी तुमची विचार करण्याची वृत्ती आहे तसंच तुमच्या वर्तणुकीत त्याचा प्रभाव पडतो. तुमच्या मनात जर चांगले विचार असतील तर तुम्ही चांगलेच काम करणार आणि जर वाईट विचार तुमच्या डोक्यात असतील तर तुमच्या मनात इतरांविषयी वाईटच भावना निर्माण होणार आणि तुम्ही तसेच कर्म करणार. आणि खरं जे साधू आणि संत जे या कलियुगात आहेत ते ते साप ते सगळे खोटे आहेत. त्यांच्या विश्वासावर तुम्ही अवलंबून राहू नका. जे करायचे तुम्ही तुमच्या विचाराने करा, कारण हे विज्ञान युग आहे आणि या विज्ञान युगामध्ये जे डोळ्यानं दिसतं तेच सत्य माना. अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास ठेवू नका आणि या साधू संत आणि स्वामीवर तर अजिबातच विश्वास नका ठेवू. ते पहिले पोटोबा नंतर विठोबा असे आहेत आजकालचे साधू संत. धन्यवाद. विचारपूर्वक जीवन जगा एवढंच सांगणं. बाय. अजून एक मित्रांनो, जशी तुमची दृष्टी आहे तशी ही सृष्टी आहे मित्रांनो. जसे तुम्ही बघाल तसेच तुम्हाला समोरून प्रत्युत्तर भेटेल. जर तुम्ही चांगले बोलाल तर तुम्हाला समोरून चांगलेच उत्तर मिळणार, वाईट बोलणार तर तुम्हाला समोरून शिव्या किंवा मारच भेटणार. म्हणून जशी तुमची नजर तशी ही सृष्टी आहे मित्रांनो. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट अशी ही दुनिया आहे. बस.